नितेशजी, मुळात राणेसाहेब काही इतके कडवे हिंदुत्ववादी किंवा प्रचार प्रखर विचार व्यक्त करणारे म्हणून बघितले जात नव्हते. ते मराठीच्या मुद्द्यावर अत्यंत आक्रमक होते. नितेश राणेंमध्ये अचानक अशा स्वरूपाचा हिंदुत्वाचा कट्टरवाद किंवा एक आक्रमकता, अगदी प्रहार करावी इतकी, ती कुठून आणि का म्हणून आली?
मुळामध्ये एकोणचाळीस वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये राणेसाहेब तयार झाले. आम्ही लहानपणापासून त्या सगळ्या गोष्टी बघत आलेलो आहे, अनुभव घेत आलेलो आहे. राणेसाहेबांचं राजकारण कदाचित तुम्हाला जवळून कितपत पाहिलं आहे, अभ्यास केला हा विषय आहे, पण तेव्हा राणेसाहेबांनी पण हिंदुत्वाच्या विषयावर तेवढंच कडक भूमिका घेतली. फक्त तेवढं काय इलेक्ट्रॉनिक चॅनल तेव्हा नव्हते, सोशल मीडिया तेव्हा नव्हती आणि ते माध्यम कमी असल्यामुळे नेमकं कुठे कशी भूमिका घेतली, हिंदुत्वासाठी नेमकं राणेसाहेबांनी कुठली कुठली भूमिका बजावली हे कदाचित आपल्याला आपल्याकडे कुठेतरी रेकॉर्डेड नाही आहे असल्यामुळे या गोष्टी असू शकतात.
हम्म.
पण आम्ही तसा प्रामुख्याने कडवट आम्ही हिंदुत्ववादीच आहोत. बारा वर्ष काँग्रेसमध्ये जाण्याची जी काही चूक आम्ही लोकांनी केली त्याची वेगळी राजकीय कारणं आहेत, ही आपल्यालाही माहिती आहे त्यानिमित्ताने. पण आज भारतीय जनता पक्षामध्ये एका राष्ट्रवाद आणि हिंदुत्व, प्रखर हिंदुत्व मानणाऱ्या पक्षामध्ये आल्यानंतर आज आमच्यामधली जे ओरिजिनल जे भावना आहे किंवा आमचं रक्त भगवं हे आम्ही अधिकारवाणीने जसं सांगतो ते प्रखरतेने मांडण्याचं काम, त्याच्यासाठी काम करण्याचं का संधी, समाजासाठी काम करण्याची संधी, हिंदू समाजासाठी ती आता माझ्याकडे जवळून आले असल्यामुळे मी माझ्या नॅचरल रोलमध्ये आलेलो आहे.
हम्म.
काही दिखावा दाखवायची गरज नाही, जे आहोत तसे आहोत. हिंदुत्व विषय जे बाळासाहेबांचं जहाल हिंदुत्वाचा अनुभव आम्ही लोकांनी बघितलेला आहे, ऐकलेला आहे, त्याचा आता त्याच मार्गावर भारतीय जनता पक्षासारखा एक राष्ट्रीय पक्ष जो हिंदुत्वाला मानणारा आहे, राष्ट्रत्वाला मानणारा आहे, त्याच्यासाठी काम, त्या निमित्ताने काम करण्याची संधी आली.
नाही, पण बरोबर आहे. पण मग या परिस्थितीमध्ये तुम्ही पुढच्या आदल्या प्रश्नाला बोलताना पण म्हटलं आम्ही चूक केली, काँग्रेसमध्ये गेलो, बारा वर्ष काँग्रेस बरोबर राहिलो, ही सर्वात मोठी चूक होती. तर म्हणजे राणे साहेब, तुमच्या कुटुंबामध्ये अशी चर्चा होते की तो निर्णय आपला का चुकला म्हणून?
ते पेक्षा ह्याच्यापेक्षा फसवलं गेलं, चुकण्यापेक्षा फसवलं गेलं.
बर,
आम्हा लोकांना ज्या प राणेसाहेब एक माजी मुख्यमंत्री म्हणून काही गोष्टीची चर्चा करून जेव्हा त्यांनी काँग्रेसमध्ये गेलेले, खरं म्हटलं तर आमच्यासाठी शिवसेना सोडणं हाच मोठा विषय होता. आदरणीय बाळासाहेबांचे विचार आणि त्यांच्या पक्षाकडून लांब जाणं हा राणे कुटुंबाबरोबर बरोबर झालेला फार मोठी घटना आहे. पण तरी राणेसाहेबांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि मग काँग्रेसच्या प्रमुखांनी, पक्षश्रेष्ठींनी, हाय सोकॉल्ड हायकमांडनी जे काही शब्द दिलेले ते बारा वर्ष पाळले नाही. शेवटी तुम्ही एका ज्या माजी मुख्यमंत्रीला घेता, प्र प्रवेश देता, त्यांना काही शब्द देता, अपेक्षित आहे की तुम्ही ते शब्द पाळावेत. कारण का तुम्ही एक एवढा जुना पक्ष तुम्हाला स्वतःला म्हणता, एवढे एवढे मोठे मोठे गुणगान काँग्रेसचे म्हणता, पण तुम्ही दिलेला शब्द अगर पाळत नसाल ना, आणि आम्ही काय काँग्रेससाठी ॲसेटच होतो, जे काय प्रत्येक दिलेला कार्यक्रम आम्ही पूर्ण केला, सगळ्या ताकदीने आम्ही आमच्या निवडणुका लढवला.
बरोबर. बरोबर.
मला आठवतं निलेशजी, एक अशी परिस्थिती होती की सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सोडून त्या काळात काँग्रेसची एक पण जिल्हा परिषद आली नाही चौदा ते एकोणीस काळामध्ये.
हो.
म्हणजे राणे साहेब काँग्रेसमध्ये असणं हे काँग्रेससाठी कोकणासाठी ॲसेटच होतं.
असं तर
मी पण दोन हजार चौदाला काँग्रेससाठी काँग्रेसचा एकमेव आमदार पूर्ण कोकण पट्ट्यावर निवडून आलं, ठाणा ते तळ कोकणापर्यंत, सिंधुदुर्गापर्यंत.
कोकणातून निवडून निवडून.
आम्ही जेव्हा तुमच्यासाठी ॲसेट म्हणून काम करतोय तेव्हा तुम्ही तुमचे शब्द पाळले पाहिजे. पण तसा अनुभव आमच्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.